राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांचा खासगी सहाय्यक असल्याचा खोटा दावा करून लोकांची फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या संदर्भातील एक कथित Audio Clip समोर आल्यानंतर महिला आयोगाने त्याची दखल घेतली आणि जळगावच्या पोलीस अधीक्षकांना पत्र काढून संबंधित व्यक्तींवर तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. या साऱ्या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीत राहुरी येथील सुनील भट्टड नामक व्यक्तीचं नाव समोर आलंय. त्याच्यासोबत जळगावातील दोन महिलांचीही नावं पुढे आली आहेत. मोबाईलवर झालेल्या संवादाची एक कथित Audio Clip महिला आयोगाच्या हाती लागली. त्यात भट्टड हा रुपाली चाकणकर यांचा स्वीय सहाय्यक असल्याचा दावा करण्यात आलाय. एका प्रकरणात कारवाई करू नका असा निरोप रुपाली चाकणकर यांनी दिल्याचे ऑडिओ क्लिपमध्ये सांगितले आहे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर महिला आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आवडे यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र काढून संबंधित व्यक्तींवर तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्या ऑडिओ क्लिपमध्ये काय संवाद झालाय तेही पहा.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
शिरसाट ताई बोलतायत
हो सर, हो सर.
सर? मी मॅडम, मी महिला आयोग राष्ट्रवादीच्या चाकणकर मॅडम करून.
अच्छा.
मॅडम, आपण काही जळगावच्या आहेत का?
हो, जळगावचे सर.
अच्छा, काय प्रॉब्लेम झालाय का तिथे काही आत्ता जरा तुम्ही?
हो सर, हो हो, मी सकाळी कॉल केला होता सर 112ला.
हां.
प्रॉब्लेम असं झालेला आहे सर का ते आपसामध्ये काहीतरी त्यांचं मॅटर होतं.
हां.
तर हां,
हॅलो, बोला बोला.
एक मिनिट, ते पोलीस पण आलेले.
हा, असू द्या, ऐका ना तुम्ही.
हा बोला ना सर.
हॅलो, ते जे माणसं आहेत लाहोटी,
हा. हॅलो.
लाहोटी जे आहेत ना, रजनीश लाहोटी, ते त्यांची व्याही चाकणकर मॅडमचे एकदम पार्टनर आहेत आणि तुम्ही त्याच्यात भाग घेऊ नका असं तुम्हाला निरोप आहे.
हो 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 हो. अच्छा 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 अच्छा.
मॅडम आता अयोध्येला आहे.
ठीक आहे. नाही, चाकणकर मॅडम चांगल्या ओळखता, मी पण त्यांच्यामध्येच आहे ना.
हा,
हा, मी राष्ट्रवादीमध्ये सर.
तर त्यांचा निरोप आहे तुम्हाला, ते अयोध्येला आहेत आता.
हो हो. हा हा.
तर त्यांचा निरोप आहे, तुम्ही आता त्या मॅटरमध्ये अजिबात भाग घेऊ नका.
चालेल साहेब, चालेल.
आणि उद्या त्यांचे ते येत आहेत तिथं जळगावला, तर त्यांची तुम्हाला भेट घ्यायला लावली सुनील भट्टडजी.
हा. चाकण. हो हो, चालेल चालेल चालेल. मॅडम येत आहेत का?
पण ते हा तू नाही, मॅडम नाही येणार आहे. मॅडम तुम्हाला बॉम्बेला बोलावण्याकरता त्यांना पाठवत आहेत, तर तुम्ही ह्या मॅटरमध्ये पडू नका असं त्यांचा स्पष्ट निरोप आहे.
चालेल. अच्छा. चालेल साहेब, चालेल. मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे ना साहेब.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
मी हा राष्ट्रवादीमध्ये, चाकणकर मॅडम आणि माझे फोटो आहेत.
नाही, मग असं नका करू. हे जे आहेत ना, यांचे आणि अजित दादांचे फार चांगले संबंध आहेत.
अच्छा सर.
आज पार्टनर आहेत ते आणि सगळे मिनिस्टरवर राहतात त्यांची व्याही.
अच्छा
उगाच ते त्रास होईल आपल्याला, तिकडून निरोप आलाय.
अच्छा अच्छा अच्छा. तो विषय कसा झाला सर, मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे. माझे मोठे बाबा आहे ना,
हा.
हम्म.
अजितदादा गटमध्ये शिरसाट, यशवंत शिरसाट म्हणून आहे ना, ते पण आहे ते तिथं नाशिकला.
बर बर बर.
तर मला माहिती असं पडलं का बा यांची जी प्रॉपर्टी ते समोरच्या वाल्यांना घेतली आणि मग आता साहजिक आहे, मी जागतिक मानव अधिकारचे महिला अध्यक्ष, बा आपसामध्ये कधी सेटलमेंट होत असेल तर आपण करून देऊ असं मी हे बघितलं.
हम्म. नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही कुलूप तोडणार वगैरे, तो जोशी जो आहे ना तो बदमाश माणूस आहे एकदम.
हा, असं आहे का सर?
हा, एकदम एकदम.
नाही, आपण त्यांना सहकार्य करू सर मग.
हा, एकदम बदमाश माणूस आहे. आपलं राष्ट्रवादीचं काम आहे आणि हे जे आहेत हे राष्ट्रवादीचे फार मोठ्या पोस्टवर आहेत.
हो हो. नाही सर, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे नाही, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे तर मी राष्ट्रवादीवादीच आहे ना सर मग.
हा, मग तुम्ही आता आहे ना या मॅटरमध्ये पडू नका.
हो.
ते उद्या येतील त्यावेळेस त्यांची भेट घ्या, ते तुम्हाला फोन करून बोलून घेतील.
अच्छा अच्छा, चालेल साहेबांना. साहेब चाकरकर मॅडम, हा एक मिनिट, साहेबांना बोलून घ्या मग तसं.
बोला. कोणते?
आपले संदीप साहेब, आपले PI साहेब,
हम्म?
PI साहेबांना.
हो हो, सांगतो मी त्यांना.
हा चालेल हो, हे घ्या, बोलून घ्या ना साहेब लगेच. ते चाकणकर मॅडम आमचे असिस्टंट आहे, त्यांनी तुम्ही जाणार सर आम्हाला.
हॅलो.
क्वालिटी जाधव बोलतोय.
हां, बोला जाधव सर.
यांना थोडे रजनीश साहेबांना मदत करायची आहे, वरतून निरोप आपल्याला.
API वाघ बोलतोय. नाही आहे, लेडीज आलेल्या होत्या तिथे समोर.
त्या काढून द्या त्यांना, त्यांना सांगितलंय.
ठीक आहे, तुम्ही सांगताय म्हणून ना सर.
हम्म,
हां हां, आणि त्यांना सांगून द्या ते परत यायला नको पोरं आता तिथे.
नाही पूर्ण नाही सर.
तुमच्यावर गुन्हा दाखल करीन ताई मी.
द्या एक मिनिट.
नाही नाही मॅडमांना पण.
हां हां सर, एक बोलून घ्या जाधव सर.
हं,
हा नमस्कार सर, बोला.
हं.
हं.
कशाला त्यांच्याकरता आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचा?
नाही सर, नाही सर, मी लोक नाही नाही सर, नाव नाही सर, माझ्या मॅडम पाशी मी तुम्हाला फोटो पाठवते व्हॉट्सअप नंबरनी सर.
हा, हे उद्योग नका करू ना, मॅडमचं नाव खराब होतं ना इकडं. त्या त्या लाहोटी साहेबांना, लाहोटी साहेब आहेत का तिथं?
हा हा आहे साहेब.
त्यांना सांगा, द्या त्यांच्याकडे फोन.
हा
त्यांना
हेच ना गावठी साहेब ना?
लाहोटी, त्यांना सांगा आम्ही जातो म्हणा, फोन आलाय वरतून, आता परत काय आम्ही येणार नाही, तिथे येऊन नका देऊ कोणाला उलट तुम्ही.
लावटी हा हा लावटी साहेब तुम्हीच आहे ना?
महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या सदस्य सचिव यांचं पत्र जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नावाने प्राप्त झालेलं आहे. त्या पत्रामध्ये सुनील भट्टड हे माननीय rupali chakankar अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांचे खाजगी सचिव असल्याचं खोटं सांगून फसवणूक करत असल्याबाबत तर त्यांच्या कारवाई करावी या अनुषंगाने सदर आयोगाचं पत्र प्राप्त झालेलं आहे. त्या प्राप्त पत्राच्या अनुषंगाने चौकशी करून योग्य तो कारवाई करून माननीय आयोगाला अहवाल पाठवण्याची तजवीज ठेवलेली
सर, या पत्राच्या आधारे किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल होता?
आहे. पत्रामध्ये सुनील भट्टड हा व्यक्ती आणि दोन महिला या आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. सदर जी रेकॉर्डिंग आणि इतर काही कागदपत्र आहे त्याच्या चौकशीवरून सदर व्यक्ती आणि इतर महिला आहेत त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करीत आहे.
सर, या संदर्भात एक Audio Clip देखील व्हायरल होते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये तो की आपला पोलीस अधिकाऱ्याशी संवाद साधतोय आणि महिलेशी संवाद साधतोय, नेमकं काय?
हे पत्र आजच प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने चौकशी करून त्यात कोण आहे त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
या प्रकरणात कोणती नावं समोर येतात, पुढे काय कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, lokmat.com, Jalgaon.